नाराज आहेत लोक, पण सगळ्यांना देखील आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे. आशिष भाऊ, तुम्ही प्रत्येकाशी भेटा. या माईकच्या माध्यमातून मी परभणीकरांना विनंती करतोय, जे तुम्हाला भेटण्याची किंवा माहिती जाणकार करून घेण्याची विनंती करत आहेत त्यांना तुम्ही जा, भेटा, सांगा. कारण आपल्याला सगळ्यांनी साथ सपोर्ट केलेला आहे. रातोरात मी माझ्या गावी आशिष भाऊंना भेटूनच गेलेलो आहे. मला ते जा म्हणाले, पण माझं पाऊल जात नव्हतं. निफाड मधून मी अंबाजोगाईला गेलो, याच्यासाठी गेलो की नाशिकला दबंग आपला मोर्चा होईल आणि मंत्रालयामध्ये आपण मोठ्या ताकदीनं जाताल, पण तसं अद्याप झालेलं नाहीये. मला एवढंच सांगायचंय, हे धस नावाचं धसकट, या धस नावाच्या धसकटाला जो सायलेंट गेम खेळत आहे, जो सायलेंट आंबेडकर वाद्यांना कमी लेखत आहे, अशा हरामखोर धसला या बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरून त्याची कूटनीती कपटनीती मी माझ्या बुटाच्या ठोकरानं अशी धटकळून लावतोय. तुला वाटतंय आम्हाला काही कळत नाही? सुरेश धस, जर तू आमदार असशील तर लावली जीभ, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, असं होणार नाही. माझ्यासारखे आंबेडकरवादी मरायला पण तयार आहेत. या जर लाईव्ह चालू असेल तर या लाईव्हच्या माध्यमातून संविधान हातात घेऊन सांगतोय, ज्या ताकदीनं तू परभणीच्या पोलिसांना कशाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे म्हणतो, त्याच ताकदीनं संतोष देशमुखला तू त्या ताकदीनं बोललास का? आम्हाला हा पण प्रश्न विचारायचा आहे. कारण विजय बाबा वाकोडेंचा घात झालेला आहे. सोमनाथ सूर्यवंशीची ज्या ताकदीनं परभणी पोलिसांनी सगळ्या गोष्टी माहिती असून जर त्याला बेदम मारला असेल त्याला जबाबदार कोण आहे? तू जर बोलत असा जर बोलत असशील तर आम्ही तुला देखील जबाबदार मानू, एवढं ठणकावून सांगतोय. आणि आंबेडकर वाद्यांनो, न्याय हातामध्ये लिखी भेटल्याशिवाय, आशिष भाऊंनी सांगितलंय, त्यांचं मोठं मन आहे, सुधीर भाऊचं मोठं मन आहे, या परभणीकरांचं मोठं मन आहे. त्यांनी एक महिना पण भावांनो तुमचे सगळ्यांचे पाया पडून सांगतो, हे लोक इज्जत देऊन बेइज्जत करणार आहेत. त्यामुळं यांच्या भूल तापाला देखील आपण बळी पडू नका. आणि आंबेडकरवादी हा फक्त आश्वासनाचा भुकेला नाही आहे, एवढंच तुम्ही दाखवाल एवढी अपेक्षा आपणा सर्वांकडून करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
यानंतर मी सोनकांबळे याला विनंती करतो की आपण दोन मिनिटं बोलायचं. त्यानंतर निसर्ग.